श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 2 ऑक्टोबर 2024, वार बुधवार आणि आज आलेली आहे सर्वपित्री दर्श अमावस्या. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी ज्या पितरांचे श्राद्ध त्यांच्या मृत्यूच्या तारखेनुसार केले गेले नाही किंवा ज्यांच्या मृत्यूची तारीख माहिती नसते अशा पितरांचे श्राद्ध केले जाते. सर्वपित्री दर्श अमावस्येला नदीच्या काठावर किंवा पिंपळाच्या झाडाखाली श्राद्ध करणे चांगले मानले जाते. असे केल्यास पितृ सहज पाणी आणि अन्न सेवन करू शकतात अशी मान्यता आहे. या दिवशी पितरांचे पूजन केल्यास पितृदोष दूर होतात आणि क्रोधी पितरांचा रागही दूर होतो असं म्हणतात. तसेच सर्वपित्री दर्श अमावस्येच्या दिवशी पितरांच्या सेवे उपासनेसोबत घरामध्ये काही उपाय केल्याने देखील तुम्हाला अनेक पटीने त्याचे लाभ होतात. तर असाच एक उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये आज बुधवारी आलेल्या सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी तुम्हाला संध्याकाळी कापुरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू कापुरासोबत जाळल्यामुळे तुम्हाला असलेले सर्व दोष, तुमच्या मार्गात येणाऱ्या सर्व अडचणी, आयुष्यात असलेली नकारात्मकता, दुःख, दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होऊन तुमच्या घराची, पतीची, मुलांची भरभरून अशी प्रगती होईल. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, संध्याकाळी जी कापुरासोबत वस्तू जाळायची आहे, नंतर त्या वस्तूचं तुम्हाला काय करायचंय, ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, पितृपक्षामध्ये आपले पूर्वज हे पितृलोकातून पृथ्वीवरती आलेले असतात आणि ते कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये आपल्याला भेटायला येतात आणि त्यांच्या श्राद्ध तिथीला त्यांचे श्राद्ध जर आपण घातले, पिंडदान, तर्पण या विधी केल्या तर ते तृप्त होऊन आपल्याला भरभरून असे आशीर्वाद देतात. पण ज्यांच्या घरामध्ये पितरांची सेवा त्यांच्या वडीलधाऱ्यांकडून किंवा त्यांच्या हातून होत नसेल तर त्यांना अनेक प्रकारच्या अडचणींचा, समस्यांचा सामना करावा लागतो, ज्यामध्ये प्रामुख्याने आर्थिक समस्या आहेत, शारीरिक आहेत, मानसिक आहेत. आर्थिक समस्या असतील तर तुम्ही खूप कष्ट करून कमवलेला पैसा घरामध्ये येतो पण तो फार काळ टिकत नाही, यानं त्या कारणाने तो खर्च होतो आणि महिनाअखेरीस तुमच्या घरामध्ये पैशाची चणचण राहते आणि तुम्हाला तुमच्या गरजा भागवण्यासाठी वारंवार कर्ज घ्यावं लागतं आणि त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग काहीही केल्या तुम्हाला सापडत नाही. कोणत्याही नवीन कार्याची तुम्ही सुरुवात केली तर त्यामध्ये तुम्हाला अपयशच येतं. मग नवीन व्यवसायाची सुरुवात असेल किंवा नवीन नोकरीच्या शोधात तुम्ही असाल तर त्या ठिकाणी तुम्हाला अनेक अडचणींचा सामना करावा लागतो आणि जर तुम्ही नवीन व्यवसाय सुरू केला असेल तर त्यामध्ये तुम्हाला सतत तोटा होतो, तुमची भरभराट होत नाही, आर्थिक नुकसान होतं. नोकरीच्या ठिकाणी देखील अनेक अडचणींचा, समस्यांचा सामना करावा लागतो, ज्यामुळे तुमची नोकरीमध्ये प्रगती होत नाही. नोकरीमध्ये तुम्हाला बढती हवी असेल तर ती देखील मिळत नाही. तुमच्या घरात असलेल्या नकारात्मकतेचा परिणाम तुमच्या आयुष्यावरती होतो, यामुळे तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद, भांडण, कलह होतात.
घरात असलेली लहान मुलं सतत किरकिर करतात, व्यवस्थित खात पीत नाहीत. मुलं मोठी असतील तर ते हट्टीपणा करतात, घरातल्यांचं ऐकत नाहीत, अभ्यासामध्ये त्यांचं मन लागत नाही. याशिवाय तुमच्या घरात असलेल्या उपवर मुला मुलींचे विवाहाचे योग जुळून येत नाहीत, सतत काही ना काहीतरी अडचणी त्यांच्या विवाहाच्या मार्गामध्ये येतात. तुमच्या लग्नाला अनेक वर्ष उलटून गेल्यानंतरही तुम्हाला संतान प्राप्ती होत नाही. बऱ्याच जणांचे विवाह झालेले असतात, ते विवाह जास्त काळ टिकत नाहीत, घटस्फोट होतात. यासारख्या समस्या हे पितृदोषाचे लक्षण असतात आणि पितृदोष जो आहे तो अतिशय घातक असतो. तुम्ही कितीही देवदेव केला पण पितरांची सेवा तुम्ही केली नाही तर तुमच्या मार्गामध्ये नेहमी अडचणी येतात, तुम्हाला नेहमी अपयशाचा सामना करावा लागतो. आणि स्त्रियांच्या बाबतीत सांगायचं झालं की लग्नानंतर त्या सासरी आल्यावर सासरच्या लोकांचे जे पित्र असतात त्यांची सेवा त्या करतात, पण माहेरचाही त्यांना पितृदोष असतो. कारण एक स्त्री दोन कुळाचे उद्धार करत असते, सासर आणि माहेर. त्यामुळे माहेरच्या लोकांसाठी म्हणजे माहेरच्या पूर्वजांसाठी देखील तिने सासरी गेल्यावर सेवा करावी. यामध्ये छोटे छोटे उपाय करूनही तुम्ही पितरांना तृप्त करू शकता, त्यांचे आशीर्वाद मिळवू शकता. तर आज पितृसेवा करण्याचा शेवटचा दिवस आहे. सर्वपित्री अमावस्या आहे. ज्यांनी पितरांचं श्राद्ध त्या त्या तिथीला घातलेलं आहे किंवा ज्यांच्या पितरांचं श्राद्ध आज आहे, जे काही कारणास्तव पितरांची सेवा करू शकले नाहीत, अशा सर्वांनी आजच्या दिवशी हा साधा सोपा उपाय करावा. तर आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत दोन उपाय शेअर करणार आहे. दोन्हीही उपाय अतिशय प्रभावी आणि अतिशय महत्त्वाचे आहेत. आजची अमावस्या जी आहे ती सर्वात मोठी मानली जाते. अमावस्येच्या दिवशी मानवी शरीरातील पाण्याची पातळी कमी अधिक होत असते, त्यामुळे त्या व्यक्तीच्या शरीरामध्ये नकारात्मकता भरपूर प्रमाणामध्ये असते. म्हणून एखाद्या व्यक्तीची सतत चिडचिड होते किंवा त्याचं मानसिक स्वास्थ्य बिघडतं, तर त्यासाठी देखील तुम्हाला हा उपाय जो आहे तो घरामध्ये करायचा आहे आणि पितृदोषासाठी एक उपाय करायचा आहे. असे दोन उपाय आपल्याला आज संध्याकाळी करायचे आहेत. तर पहा, हा जो उपाय करायचा आहे तो संध्याकाळी दिवे लागणीनंतर करायचा आहे. दिवे लागणीची वेळ ही संध्याकाळी 6:30 ते 7:30च्या दरम्यान असते. त्या वेळेमध्ये हा उपाय केला तर उत्तमच आहे, पण त्या वेळेमध्ये काही कारणास्तव तुम्हाला शक्य नसेल, दिवे लागणीपासून ते रात्री 12 पर्यंत हा उपाय करा. बघा, आज दिवसभर अमावस्या आहे, त्यामुळे तुम्ही हा उपाय तुमच्या वेळेनुसार करू शकता. आता संध्याकाळी हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला घराची झाडझूड वगैरे करून घ्यायची, हातपाय स्वच्छ धुवायचे. त्यानंतर सगळ्यात आधी आपल्याला देवघरासमोरील दिवा प्रज्वलित करायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा उपाय हा नेहमी अग्नीच्या साक्षीने करावा. आता दिवा प्रज्वलित केल्यानंतर तिथे धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे. तुळशी समोर आज अमावस्या असल्याने एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आणि तिथे देखील धूप अगरबत्ती लावून घ्यायची. त्यानंतर या उपायाला आपल्याला सुरुवात करायची आहे. उपाय करण्यापूर्वी एक आसन तुम्हाला घ्यायचं आहे. आसनावरती बसायचं, देवघरासमोर बसून हा उपाय तुम्ही करायचा आहे. तर सगळ्यात पहिला जो उपाय आपल्याला करायचा आहे तो आपल्या घरासाठी करायचा आहे. घरामध्ये असलेली नकारात्मकता, वास्तुदोष, जेही वादविवाद भांडणाचे कारण आहे, तुमच्या घरातील कर्त्या व्यक्तीची चिडचिड होत आहे, ती संपूर्णपणे नष्ट व्हावी यासाठी आज सगळ्यात मोठ्या अमावस्येच्या दिवशी हा अतिशय प्रभावी असा उपाय आपल्याला घरामध्ये करायचा आहे. तर या उपायासाठी आपल्याला एक मोठं मातीचं भांडं लागणार आहे. पंतीमध्ये हा उपाय करता येणार नाही. मातीचं भांडं नसेल तर तुम्ही तामण घेऊ शकता किंवा तुम्ही स्टीलची प्लेट घेऊ शकता.
त्यानंतर तुम्हाला 5, 7 किंवा 11 या संख्येने भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. भीमसेनी कापूर जो आहे तो घरामध्ये असलेली नकारात्मकता घालवतो, सकारात्मक ऊर्जेचा संचार घरामध्ये वाढतो, म्हणून भीमसेनी कापूरच घ्या. आता भीमसेनी कापूर तुमच्या घरात नसेल तर साधा कापूर वापरला तरीही चालेल, पण भीमसेनी कापूर हा घरामध्ये ठेवायला सुरुवात करा. याचे अनेक लाभ आपल्या घराला होत असतात. तर तुम्ही जेवढ्या संख्येने कापूर घेतलेला आहे, तर 5 कापूरच्या वड्या तुम्ही घेतलेल्या असतील तर या कापुरासोबत आपल्याला जी वस्तू जाळायची आहे त्यासाठी आपल्याला एक नारळ लागणार आहे. हा नारळ जो आहे तो पाण्याने भरलेला असावा. नवीन नारळ तुम्हाला आणायचा आहे आणि त्यानंतर हा नारळ त्या ताम्हणामध्ये किंवा मातीच्या भांड्यामध्ये ठेवायचा आहे. नारळाची शेंडी जी आहे ती देवांकडे करायची आहे. त्यानंतर आपण ज्या वड्या घेतलेल्या आहेत 5, 7 किंवा 11 या संख्येने, तर सगळ्यात पहिले आपल्याला एक वडी जी आहे ती नारळावरती ठेवायची आहे, ती प्रज्वलित करायची आहे. जोपर्यंत ती वडी जळत आहे तोपर्यंत तुम्हाला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करायचा. त्यानंतर दुसरी वडी टाकायची, तिसरी वडी टाकायची, चौथी वडी टाकायची आणि पाचवी वडी टाकायची. ह्या सर्व वड्या जळेपर्यंत आपल्याला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा. आता हे नारळ जे आहे ते तुम्हाला संपूर्ण घरामध्ये जोपर्यंत कापूर जळत आहे तोपर्यंत फिरवायचा आहे. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा. घराच्या खिडक्या आणि दारं उघडी करायची आहेत. त्यानंतर तुम्हाला घराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर जायचं आहे. मुख्य प्रवेशद्वारावरून हे नारळ तुम्हाला उतरून घ्यायचं आहे आणि तुळशीवरून सुद्धा हे नारळ 3 वेळा उतरून घ्यायचं. त्यानंतर तुम्हाला घरात यायचं आहे आणि देवघरासमोर हे नारळ परत आणून ठेवायचं आहे. या नारळाचं तुम्हाला काय करायचं तर आज अमावस्येपासून ते कोजागिरी पौर्णिमेपर्यंत किंवा पुढच्या अमावस्येपर्यंत या नारळावरती रोज तुम्हाला अशाच प्रकारे कापूर जाळायचा आहे. बघा, हा अतिशय प्रभावी उपाय आहे. यामुळे तुमच्या घरामध्ये असलेली नकारात्मकता, वास्तुदोष, तुमच्या घरामध्ये होणारे भांडण, कलह, वादविवाद संपूर्णपणे नष्ट होतील. तर तुम्ही कोजागिरी पौर्णिमेपर्यंत हा उपाय करू शकता. त्यानंतर पौर्णिमेनंतर हा नारळ जो आहे तो तुम्हाला पाण्यात प्रवाहित करायचा आहे, कारण नारळ जो आहे तो सगळी नकारात्मकता शोषून घेणार आहे. किंवा तुम्ही ही अमावस्या ते दिवाळीच्या अमावस्येपर्यंत हा उपाय करू शकता. दिवाळी अमावस्येनंतर हा नारळ तुम्ही प्रवाहित करू शकता. मध्येच जर नारळाला तडा गेला तर भिण्याचं काहीच कारण नाही, कारण ते नारळ जे आहे ते तुमच्यावर आलेली संकट स्वतःवरती ओढवून घेतो. म्हणून ते संकट टळलं असं समजायचं आणि ते नारळ जे आहे ते पाण्यात प्रवाहित करायचं आणि परत पुढच्या अमावस्येपासून अशाच प्रकारे उपाय करायचा. जोपर्यंत तुमच्या घरामध्ये फरक पडत नाही तोपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता किंवा तुम्ही कायमस्वरूपी प्रत्येक अमावस्येला हा उपाय करू शकता. त्यानंतरचा दुसरा उपाय जो आपल्याला करायचा आहे तो आज सर्वपित्री अमावस्या असल्याने पितरांच्या सेवेसाठी आपल्याला करायचा आहे. बघा, या 15 दिवसामध्ये आपल्या हातून ज्या काही कळत नकळत चुका घडलेल्या असतील त्याबद्दल आपल्याला पितरांची माफी मागायची आहे आणि हा उपाय करायचा आहे. यामुळे तुमचे पितृ तुम्हाला भरभरून असे आशीर्वाद देतील आणि ते पितृलोकात परत जातील. तर या उपायासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एक मातीचं भांडं घ्यायचं आहे किंवा तुम्ही पंती घेऊ शकता. या पंतीमध्ये तुम्हाला थोड्याशा अख्ख्या अखंड अक्षदा म्हणजेच तांदूळ टाकायचे आहेत.
आणि त्यानंतर तुम्हाला ही मातीची पंती किंवा मातीचं भांडं घ्यायचं आहे. तुमच्या घराचा जो मुख्य प्रवेशद्वार असतो उंबरठ्याच्या बाहेर ही पंती किंवा मातीचं भांडं एका साईडला ठेवायचं, डाव्या किंवा उजव्या असं काही नाही, कुठेही ठेवू शकता. आता यासोबतच आपल्याला 5 भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. त्या मातीच्या भांड्यावरती किंवा पंतीवरती आपल्याला ह्या 5 भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत आणि त्या प्रज्वलित करायच्या आहेत. ते मातीचं भांडं जे आपण उंबरठ्याबाहेर ठेवलेलं आहे तिकडे तोंड करून आपल्याला दरवाजाच्या आतमध्ये बसायचे, म्हणजे आपलं तोंड जे आहे ते दरवाजाच्या बाहेर असावं. अशा पद्धतीने आपल्याला दरवाजाकडे तोंड करून बसायचं आहे. म्हणजे जिथे कापूर ठेवलेला आहे तो प्रज्वलित आहे तोपर्यंत आपल्याला ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे, कारण आपले पूर्वज हे उंबरठ्याबाहेर बसलेले असतात. ज्यावेळेस आपण हा उपाय करतो, या मंत्राचं पठण करतो, त्यावेळेस ते तृप्त होतात आणि आपल्याला भरभरून असे आशीर्वाद देतात. जोपर्यंत कापूर सुरू आहे तोपर्यंत या मंत्राचं पठण करा. ही अतिशय प्रभावशाली आणि अतिशय म्हणजे अनुभवकारक अशी सिद्ध सेवा आहे पितरांसाठीची. सर्वपित्री अमावस्या आहे, आज शेवटची संधी आहे तुम्हाला हा उपाय करण्यासाठीची, तर ही संधी तुम्हाला घालवायची नाही आणि आपल्या पितरांसाठी ही जी सेवा आहे ती आवर्जून करायची आहे. आता त्यानंतर हा कापूर पूर्णपणे जळून गेल्यानंतर त्यामध्ये आपण तांदूळ घातले तर ते काळे पडलेले असतील आणि भीमसेनी कापूर सुद्धा जळून गेलेला असेल. तर आता जी पंती किंवा मातीचं भांडं तुम्ही या उपायासाठी वापरलेलं आहे ते तुम्हाला परत कोणत्याही शुभकार्यासाठी वापरायचं नाही, कारण त्यामध्ये आपण पितरांची सेवा केलेली आहे. त्यामुळे ते मातीचं भांडं किंवा पंती जी आहे ते तुम्हाला बाहेर टाकून द्यायची आहे. तुम्ही डस्टबिनमध्ये टाकू शकता किंवा एखाद्या झाडाच्या मुळाशी ती जी रक्षा तयार होईल ती टाकून द्या आणि पंती तिथेच ठेवून द्या. अशा प्रकारे हा जो उपाय आहे तो आज पितरांसाठी तुम्हाला आवर्जून करायचा आहे. तर चला याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.